सर्वात मोठी बातमी समोर येते, Narayan Rane यांचा विजय झाला रत्नागिरी सिंधुदुर्गमधून आणि या विजयानंतर ते Raj Thackeray यांच्या भेटीला पोहोचले. Narayan Rane यांच्यासाठी राज ठाकरेंनी सभा घेतली होती कोकणामध्ये आणि या विजयानंतर Narayan Rane Raj Thackeray यांच्या भेटीला गेले. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, ही भेट नक्की कशासाठी?
नक्कीच तेजल, आपण बघितलं खासदार Narayan Rane व नितेश राणे यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी Narayan Rane व नितेश राणे यांनी Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. आपण बघितलं Narayan Rane खासदारपदी निवडून आले आणि त्यानंतर Narayan Rane यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे.
Raj Thackeray यांचे आभार मानण्यासाठी Narayan Rane हे राज ठाकरेंना भेटायला गेले. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.